ईर्ष्या, द्वेष आणि सकारात्मक विचारांचे महत्त्व. मानवी जीवनात भावना फार महत्त्वाच्या असतात. आनंद, दुःख, प्रेम, राग, समाधान अशा अनेक भावना माणूस अनुभवत असतो. त्यापैकी ईर्ष्या आणि द्वेष या भावना माणसाच्या जीवनावर फार वाईट परिणाम करतात. दिलेल्या व्हिडिओमध्ये याच विषयावर अतिशय साध्या पण प्रभावी शब्दांत मार्गदर्शन करण्यात आले आहे. एखाद्या व्यक्तीची प्रगती, यश किंवा आनंद पाहून जर आपल्याला जळजळ, द्वेष किंवा चीड वाटत असेल तर त्या भावना समोरच्याला नाही, तर आपल्याला जास्त त्रास देतात. ईर्ष्या ही भावना बाहेरून साधी वाटते, पण आतून ती फार घातक असते. एखाद्याचे यश, प्रगती किंवा आनंद पाहून मनात अस्वस्थता निर्माण झाली की ती ईर्ष्या असते. ही ईर्ष्या समोरच्याला कळतेच असं नाही, पण ती आपलं मन सतत कुरतडत राहते. आपण जितकं जास्त जळतो तितकं आपलं मन अस्वस्थ होतं. त्यामुळे शांत झोप, एकाग्रता आणि आनंद कमी होतो. ईर्ष्येमुळे विचार नकारात्मक बनतात. नकारात्मक विचारांमुळे निर्णय चुकीचे होतात. चुकीचे निर्णय आयुष्य मागे नेतात. म्हणून ईर्ष्या म्हणजे दुसऱ्याला नाही, तर स्वतःलाच दिलेली शिक्षा आहे. जो माणूस कायम दुसऱ्याचं वाईट व्हावं, तो खाली पडावा, तो अयशस्वी व्हावा असा विचार करतो, तो माणूस स्वतःचं लक्ष, वेळ आणि ऊर्जा वाया घालवतो. परिणाम, स्वतःची प्रगती थांबते, मन शांत राहत नाही, आयुष्यात नकारात्मकता वाढते. म्हणजेच दुसऱ्याला खाली ओढायचा प्रयत्न करणारा माणूस स्वतःच खड्ड्यात पडतो. द्वेष म्हणजे मनात कुणाविरुद्ध वाईट भावना साठवून ठेवणं. व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की द्वेष ठेवणं हे विष पिण्यासारखं आहे. आपण ते विष पितो, पण अपेक्षा करतो की दुसरा माणूस मरेल. प्रत्यक्षात मात्र आपलंच मन आणि शरीर त्याचा त्रास सहन करतं. द्वेषामुळे चिडचिड वाढते. चिडचिडीमुळे नाती बिघडतात. नाती बिघडली की माणूस एकटा पडतो. एकटेपणातून नैराश्य येतं. त्यामुळे द्वेष हा नेहमी स्वतःलाच घातक ठरतो. माणसाकडे मर्यादित वेळ आणि ऊर्जा असते. ती ऊर्जा आपण स्वतः सुधारण्यासाठी वापरली पाहिजे. पण जेव्हा आपण दुसऱ्याचं वाईट विचारतो तेव्हा ती ऊर्जा वाया जाते. सतत दुसऱ्याचा विचार केल्यामुळे स्वतःकडे लक्ष राहत नाही. स्वतःकडे लक्ष न दिल्यामुळे कौशल्य वाढत नाही.
कौशल्य न वाढल्यामुळे संधी निघून जातात. संधी गेल्या की अपयश येतं. अपयश आलं की पुन्हा ईर्ष्या वाढते. अशा प्रकारे माणूस एका वाईट चक्रात अडकतो. प्रत्येक माणसाचा प्रवास वेगळा असतो. कुणाचं यश लवकर येतं, कुणाचं उशिरा. याचा अर्थ असा नाही की उशिरा यश मिळणारा माणूस कमी आहे. झाडालाही फळ येण्यासाठी वेळ लागतो. काही झाड लवकर फळ देतात, काही उशिरा. पण प्रत्येक झाडाचं महत्त्व वेगळं असतं. तसंच माणसाचं आयुष्य आहे. तुलना केली की असमाधान वाढतं. तुलना सोडली की समाधान मिळतं. यश पाहून जळण्यापेक्षा शिकायला हवं. त्या व्यक्तीने काय मेहनत घेतली हे पाहावं. त्याच्या चुका, संघर्ष समजून घ्यावेत. त्यातून स्वतःसाठी धडे घ्यावेत. प्रेरणा घेतली की आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास वाढला की मेहनत वाढते. मेहनतीमुळे कौशल्य वाढतं. कौशल्य वाढलं की यश मिळतं. म्हणून यशाकडे ईर्षेने नाही, प्रेरणेने पाहावं. सकारात्मक विचार म्हणजे वास्तव नाकारणं नाही, तर परिस्थिती स्वीकारून पुढे जाणं होय. सकारात्मक माणूस समस्यांमध्ये संधी पाहतो. तो हार मानत नाही. अशा माणसाचं मन शांत राहतं. शांत मन योग्य निर्णय घेतं. योग्य निर्णय आयुष्य घडवतात. म्हणून सकारात्मक विचार जीवन बदलतात. व्हिडिओचा शेवटचा संदेश फार खोल आहे. तुम्ही जे विचारता तेच तुमच्याकडे परत येतं. वाईट विचार वाईट परिणाम. चांगले विचार चांगले परिणाम. निसर्ग कधीही पक्षपात करत नाही. तो फक्त परतावा देतो. म्हणून मन स्वच्छ ठेवा. दुसऱ्याचं वाईट नको, स्वतःच चांगलं होऊन ठेवा. तेच खरं यश आणि समाधान आहे. ईर्ष्या आणि द्वेष सोडून सकारात्मक विचार स्वीकारले तर मन शांत राहतं आणि आयुष्य सुंदर बनतं. दुसऱ्याचं नुकसान नको, तर स्वतःचं कल्याण होणं ही भावना मनात ठेवली तरच खऱ्या अर्थाने यश आणि समाधान मिळू शकतं.